माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विचारांच्या सभासद मेळाव्यात सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनलला काँग्रेसच्या काही सभासदांनी पाठिंबा जाहीर केला आहे. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य नामदेवराव पाटील होते. हॉटेल वीट सत्यजित येथे पार पडलेल्या सदर मेळाव्यात कराड, सैदापूर, कार्वे, कापिल, मलकापूर, वारुंजी, गोटे, खोडशी, वनवासमाची, वाहगाव यासह कराड तालुक्यातील विविध गावातील कार्य कारखान्याचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदेवराव पाटील, आनंदराव घोडके मुंडे, दुर्गेशराव मोहिते तळबीड, डॉक्टर शंकरराव पवार कालगाव, संदीप भास्करराव शिंदे मलकापूर, सचिन पाटील सैदापूर, बाळासाहेब पाटील सुपने, जगदीशचंद्र ज्ञानदेव पाटील केसे, भास्करराव पाटील वारुंजी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा जो द कराड दक्षिणमधील गट आहे, या गटातील अनेक कार्यकर्त्यांनी आमदार माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील पी डी पाटील पॅनलला जाहीर पाठिंबा व्यक्त केल्याने काँग्रेसमध्ये आता दुही निर्माण झाली आहे. एकीकडे निवास थोरात यांच्या नेतृत्वाखाली तिसरं पॅनल उभं आहे. या याचवेळी काँग्रेसच्या व पृथ्वीराज चव्हाण यांच्या समर्थकांनी दिलेला हा पाठिंबा हे एक आश्चर्य व्यक्त होत आहे.